साने गुरुजींची मला आवडलेली तीन पुस्तकं, त्यातलं पहिलं पुस्तक ज्या पुस्तकामुळे माझं जीवनच बदलून गेलं ते म्हणजे श्यामची आई. साने गुरुजी लहान असताना त्यांच्या आईनं त्यांना कसं घडवलं, छोट्या छोट्या उदाहरणांमधून कसे संस्कार केले ते या पुस्तकामध्ये कथांच्या माध्यमातून दिलेलं आहे. पालकत्वाचं सगळ्यात बेस्ट पुस्तक श्यामची आई प्रत्येक आईने वाचावं. दुसरं पुस्तक आहे भारतीय संस्कृती. या पुस्तकामध्ये भारतीय संस्कृतीचा अर्थ काय आहे, यातील प्रत्येक संकल्पना उदाहरणांसह सोप्या भाषेत साने गुरुजींनी मांडलेली आहे. या पुस्तकामुळे आपल्याला भारतीय संस्कृती कशी आहे याची संपूर्ण माहिती मिळायला मदत होते आणि पुस्तक प्रत्येकाने वाचावं असं आहे. तिसरं पुस्तक आहे गीता हृदय. विनोबा भावे ज्यावेळी तुरुंगात होते त्यावेळी त्यांनी गीतेवर व्याख्यानं दिली होती आणि ती साने गुरुजींनी लिहून काढली आणि महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी व्याख्यानं दिली. मग लोकांनी त्यांना आग्रह केला की ही जी तुमची व्याख्यानं आहेत ती थोडक्यात एका पुस्तकामध्ये लिहून ठेवा आणि लोकांच्या विनंतीला मान देऊन गीतेतील अठरा अध्यायांची अत्यंत थोडक्यामध्ये आणि सोप्या भाषेत या पुस्तकामध्ये त्यांनी मांडणी केली केलेली आहे. गीता हृदय हे पुस्तक ज्यांना गीता थोडक्यात जाणून घ्यायची आहे त्यांनी नक्की वाचावं असं आहे. गीता हृदय, साने गुरुजी.